पन्नासाव्या वर्षीपासून माझ्याकडे ही शब्दगंगा आली.
बापरे!
तर सोडू नको सुकाणू जरी वादळात नौका, सोडू नको धीरा मणी आणुनी कुशंका. वादळाला झेलायचं सामर्थ्य आपल्या अंगात ठेवायचं पोरीनो, असं लिचपीच नाही राहायचं.
विमलताई, वयाच्या कितव्या वर्षीपासून तुम्ही कविता वा- खरं तर म्हणायला सुरुवात केली आणि लिहायला सुरुवात केली?
मला लिहिता येत नाही बाळा, जोडाक्षर येत नाहीत. मी जोडाक्षर टाळते आणि सरळ लिहिते आणि तोडकं मोडकं येतं मला.
बर.
आणि पण माझं पाठांतर खूप आहे आणि माझ्या वयाच्या पन्नासाव्या वर्षीपासून माझ्याकडे ही शब्दगंगा आली.
बापरे!
आणि असं पुढचं पुढचं बोला तुम्ही आता.
नाही नाही, ती कविता म्हणा ना.
वयाच्या पन्नासाव्या वर्षी, आणि त्याच्या आधी तुम्ही कधी कविता लिहिलेलीच नव्हती?
कविताचं वेड होतं मला लहानपणापासून, पण मला लिहिताच येत नाही. पण मी पाठांतर करायचे ते विसरून जायचं कालांतराने माझ्या ह्याच्यामध्ये. पण वयाच्या पन्नासाव्यापासून माझी मेमरी छान झाली आणि मी कवितेकडे लक्ष गेलं माझं, आणि तेव्हापासून मी कविता ह्याच्यात साहित्यात उतरले.
तुम्ही आता म्हणालात की मेमरी छान झाली.
हां
अ, अचानक पन्नासाव्या वर्षी कशी काय मेमरी छान झाली?
हो, आता ते कसं काहीतरी प्रसंग असतात ना. माझे वडील गेले ह्याच्यामध्ये, माझ्या वडिलावर खूप खूप प्रेम होतं त्यांचं, पण माझ्या मुलाचं आईवडिलाचं मुलावर प्रेम असतं. त्या गर्द झाडीत लपले ते माझेच घर, घुमतात ते ते मायेचे सूर, माझ्याच सुखासाठीच सार, लावी तो बाप कष्टाला जोर, त्याच्याच घामाचा एक एक बिंदू, श्रमिक भरला अफाट सिंधू, त्याचीच कृपा मजवर झाली, जीवन नौका किनारी आली.
क्या बात है, क्या बात.
आणि वडिलाच्या आशीर्वादानं मला हे साहित्य माझ्याकडं आलं आणि खूप शब्द आले, खूप ओळी आल्या. आणि मला एक पाहिजे असल्या तर दोन दोन ओळीने गर्दी केली आणि ती ओळ कुठं योग्य असेल तिथं मी ती वापरली.
वा वा. आणि
जसं संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्दांचीच घर शब्दांचीच धन अमुच्या घरी, तसं तुम्हाला शब्दांच्या बाबतीत कालिदासांच्या संदर्भात वगैरे तुम्ही तो वाचन केलं नाही तरी तुमच्या काव्यातून दिसतं, ते जरा आम्हाला ऐकवा ना.
हां, तर कसं मला असं वाटलं की मला पन्नासाव्या वर्षी आलं, तसं तर मार्गारेटला नव्वदाव्या वर्षी आलं होतं, तसं मला पन्नासाव्या वर्षी आलं. आणि मला अशी कल्पना सुचली की देहाला साठीशी आली, देहाला साठीशी आली, मती माझी जागी झाली, शब्दाने गर्दी केली, काव्यांची रांग झाली, मनाला वाटले उदास, काय छंद हा या वयात, इतक्यात काव्यातून प्रगटले कालिदास, बोलत होते सावकाश, अजून आहे तू यवनात समुद्र शब्दाच्या समुद्रात, पोहून जाशील सागर सात. ते सांगत होते कवीला वय नसते. अशी मला कल्पना आली. कवी कालिदास आपल्याला असं म्हणतात, अशी मला कल्पना आली आणि मग लिहायला मी कविता करायला अनेक प्रोत्साहित झाले.
वा वा वा, खूपच सुंदर. म्हणजे आज आम्ही खरंच धन्य झालो.
वा वा.
पोरीनो, असं जगायचं की ह्या दोन ओळी चार ओळीप्रमाणे, सोडू नको सुकाणू, किती दुःख आलं संकट आलं तर सोडू नको सुकाणू, जरी वादळात नौका, सोडू नको धीरा मणी आणुनी कुशंका. वादळाला झेलायचं सामर्थ्य आपल्या अंगात ठेवायचं पोरीनो, असं लिचपीचं नाही राहायचं.
हम्म.
आणि संकट आपोआप पळून जातात. संकट म्हणजे काय असतं, संकट दुःख म्हणजे काय असतं, आपल्या मान्यावर असतं. नेहमी सुखात राहायचं. एक दिवस जगणारे फूल जगाच्या आनंदात कितीतरी भर घालते. अनेक वर्ष मानवा जगणाऱ्या मानवाकडून किती बरे आशा कराव्यात. सतत आपण सतत आपण आनंदी राहायचं आणि त्या आनंदामधून आनंदी ऊर्जा मिळते आणि ते संकट पळून जातं. असा माझा अनुभव आहे.
वा. काय आज आपल्या
आणि माझी एक स्वरचित रचना, रचनेचं नाव रम्य निसर्ग. रम्य निसर्गी रमले गमले हिरव्या रानामधी, येतो भेटीला मेघ सृष्टीला आभाळातून कधी, उगीच त्याची वाट पाहते होऊन वेडी मणी, जरा लागता चाहुल त्याची लपते कोपी मधी, विजा चमकता भीती वाटते काळ्या ठिगळाची जुनी, विमल अडाणी खुरप्या मधुनी होते जेव्हा कवी, माळावरच्या दगडालाही शाल पोपटी नवी.
वा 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 वा.
धन्यवाद. बरी मयूर पुकारी नाच डौल देखणा, पदे पाहुनी अश्रू ढाळी दुःखी का तो पुन्हा, काय ढगाळा गरजून गरजून जाब विचारी कुणा, धो धो बरसून बुजून टाकी हात खळग्याच्या खुणा, पूर नदीचा पाहत बसते वरच्या कोण्यातुनी. आणि एक तुम्हाला थोडस प्रबोधन करते चार ओळीचा. या सृष्टी आहे त्याच्यात समाधान माना.
हो होय.
या सृष्टीच्या पडद्यावर जीवाच गणित आखलय, सारच गेलं वजाहून शून्यच बाकी टिपलय, टिपलय. तर मुलींनो, जरी शून्य झालं तर आहे ती वेळ, आहे ती वेळ चांगल्या पद्धतीनं हसून खेळून घालवा. एक दिवस जगणारे फूल जगाच्या आनंदात कितीतरी भर घालते. आपल्याला तर अनेक वर्ष आयुष्य आहे आणि त्या आयुष्याचं सोनं करा. धन्यवाद.
मस्त.
वा.